तर मित्रांनो, हा आहे कोकण सफरचा भाग दुसरा, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत दिवेगारमधील मंदिरे आणि तसेच नंतर परत श्रीवर्धन बीच बघून जाणार आहोत हरिहरेश्वरला.
हेच ते रिसॉर्ट आहे मित्रांनो, जिथं आम्ही स्टे केलेला आहे. तर इथे स्टेला किती खर्च आला, काय काय कॉस्टिंग आहे, कुठल्या प्रकारचे रूम्स वगैरे आहेत, या सगळ्या डिटेल्स आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर इथे आम्ही स्वीट रूम बुक केलेली, ज्यामध्ये त्यांनी आम्हाला फ्रीज, एक एक्स्ट्रा बेड, त्यानंतर सोफा विथ टीपॉय, एक डबल बेड विथ AC आणि TV हे सर्व प्रोव्हाइड केले. याच्या व्यतिरिक्त त्यांनी एक एक्स्ट्रा मॅट्रेस देखील प्रोव्हाइड केली होती ॲडिशनल पर्सन असल्यामुळे.
हा TV आहे आणि समोरच त्यांनी ड्रेसिंगसाठी मिरर दिलेला आहे.
तर अशा प्रकारचा ॲम्बियन्स आहे इथं. या सगळ्या स्वीट रूमसाठी त्यांनी ॲम्बियन्स क्रिएट केलेला आहे. 4 रूम्स आहेत आणि 4 रूम्ससाठी यांनी 4 सेपरेट टेबल्स वगैरे लावून दिलेले आहेत. एवढा स्पेस स्वीटसाठी आहे. आणि समोर जे बिल्डिंग दिसते याच्यामध्ये पलीकडच्या रूम आहेत, नॉन AC आणि नॉर्मल रूम्स आहेत, त्यासाठी त्यांनी पलीकडे व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हा पूर्ण तुम्हाला सेपरेट स्पेस यूज करायला भेटतो. इथे समोरच फोर व्हीलरसाठी पार्किंग दिली आणि खूप मोठी पार्किंग आहे, त्यामुळे काही पार्किंगला इश्यू नाही आला इथे. ॲक्च्युली हा व्हिडिओ तुम्हाला कालच दाखवणार होतो मी, पण काल यायला उशीर झाला, त्यामुळे गाडीत लक्षात नाही राहिलं. आता आम्ही चेकआउट करून निघतो इथून. चला मग पुढे अजून काही बरंच काही बघायचं आहे.
तर आता आम्ही जातोय रूपनारायण मंदिर बघण्यासाठी, जे हार्डली तर वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, पण आता आपण चेकआउट करून निघलेलो आहे, त्यामुळे गाडी घेऊन जात आहोत.
तर मित्रांनो, आपण आलोय रूपनारायण मंदिरामध्ये. ॲक्च्युली हे हार्डली 2 मिनिट्स वॉक डिस्टन्सवरच होतं रिसॉर्टपासून, पण आता इथून निघायचं ना, मग चेकआउट करून गाडी घेऊन आलो. बघा मंदिर एकदम असं खूप सुंदर आहे. इथून एंट्री आहे, तुम्ही बघू शकता हे पूर्ण मंदिर असं लाल दगडांनी बनवलं आहे, जे कोकणातच भेटतात आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. याआधी मागच्या वेळेस आम्ही इथे आलो होतो आणि आता परत इथे आलो दर्शनासाठी. पण मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस इथं आलो ना, त्यावेळेस सुवर्ण गणेश मंदिर पाहायचं राहून गेलो होतो, त्यावेळेस नक्की पाहणार आहोत. पण हे मंदिर बघा, एकदम अप्रतिम असं कलाकौशल्य आहे.
मॉर्निंगला लवकर आल्यामुळे छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत सुवर्ण गणेश मंदिर बघण्यासाठी. ते पण इथून जवळच आहे. चला तर मग तिथे पण जाऊन दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, हे आहे सुवर्ण गणेश मंदिर आणि एवढ्या सकाळी खूप गर्दी झाली इथं. आता आपण निघालो आहोत श्रीवर्धनला आणि दिवेआगरहून श्रीवर्धनला जाण्याचे दोन रस्ते आहेत. तर त्यापैकी आपण सध्या सागरी महामार्गाने जात आहोत.
कोस्टल रोडने जाणार आहोत.
आम्ही सांगतो, तुम्ही सुद्धा याच रस्त्याने या, कारण या रस्त्याने जाताना तुम्हाला उजव्या बाजूला समुद्र दिसेल. खूप मस्त असे व्ह्यूज आहेत. त्यामुळे तुम्ही जर इकडून दिवेआगरहून जर श्रीवर्धनला जात असाल तर तुम्ही याच रोडने जावा.
सीन बघा मित्रांनो, रिफ्लेक्शनमुळे तुम्हाला दिसत नसेल. थांबा, मी तुम्हाला दाखवतो काय व्ह्यू आहे तो. अप्रतिम व्ह्यू आहे. असे बरेच व्ह्यू पॉईंट लागतात श्रीवर्धनकडे जाताना.
शेखाडी गाव क्रॉस करून पुढे आल्यानंतर उजव्या हातालाच हा एक पॉइंट आहे, जिथं तुम्ही बघू शकता खूप मस्त असा व्ह्यू येतो. ते वेगळी झाडे आहेत, प्लस हा असा छोटासा बीच. हा समोर जो दिसतोय ना तो आरवीचा बीच आहे. मस्त आहे ना Arvi beach,
RVB.
white side beach आहे इथं. तर आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धन बीचला आणि ॲक्च्युली याच्या आधी आम्ही इथे आलो होतो, पण मागच्या वेळेस असं काही नव्हतं. त्यावेळेस यांनी इथं खूप सुधारणा केली आहे बीच साईडला. थांबा, मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवतो. हा समोर दिसतोय हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे आणि तुम्ही हे बघू शकता यांनी बीच साईड असा पूर्ण एक ट्रॅक केलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर ठिकाणी असं बसण्यासाठी वगैरे बेंचेस लावलेले आहेत, सावलीसाठी देखील केलेलं आहे, झाडे देखील लावलेली आहेत. आणि असं तुम्ही सायंकाळच्या वेळी किंवा ऊन असेल अशा वेळी ते निवांत येऊन बसू शकता आणि समुद्रातून येणाऱ्या लाटांचा वगैरे आनंद घेऊ शकता. ते बघा समोर जे दिसत आहे हा व्ह्यू पॉइंट केलेला आहे, जिथे तुम्ही उभारून समुद्राच्या लाटांचा आनंद वगैरे घेऊ शकता. दिवेआगर इथे असं काही नाहीये, त्या ठिकाणी असं व्हायला पाहिजे, कारण ते खूप मोठा बीच आहे. श्रीवर्धन हे तालुक्याचे ठिकाण आहे, मे बी त्यामुळे इथं डेव्हलपमेंट झालेली असू शकते. पण खूप सुंदर असं डेव्हलपमेंट यांनी केलेली आहे इथे, अगदी बघण्यासारखं आहे हे.
इथे आपण साईड वॉक करत पुढे चालत आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला दिसत असेल श्रीवर्धन नावाची पाटी इथे यांनी लावलेली आहे. इथे समोर व्ह्यू पॉईंटमध्ये इथून एंटर करूयात, बघूया तिथून समुद्र कसा दिसतोय ते.
आपला नेक्स्ट स्टॉप आहे हरिहरेश्वर आणि ते करून आपल्याला परत देखील निघायचं आहे. फायनली आम्ही हरिहरेश्वरच्या मंदिरात पोहोचलेलो आहे आणि हरिहरेश्वरला दक्षिणेतील काशी देखील म्हटलं जातं. खूप अशी गर्दी नसल्यामुळे छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परत निघणार आहोत. तर आता हा कोकण दौरा आम्ही इथंच संपवत आहोत. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन ट्रॅव्हलिंग व्लॉगमध्ये.